खराडी, हडपसर, स्वारगेट आणि खडकवासला या 25.52 किलोमीटर आणि नळस्टॉप, वारजे आणि माणिकबाग या 6.12 किलोमीटरच्या मेट्रो मार्गांना केंद्र सरकारनं बुधवारी मंजुरी दिली. यामुळे पुणे शहरातील मेट्रोचं जाळं 110 किलोमीटर पर्यंत विस्तारणार आहे. केंद्र सरकारने मंजूर केलेल्या या खराडी ते खडकवासला आणि नळस्टॉप ते माणिकबाग या दोन्ही मेट्रो मार्गांचे काम येत्या 6 महिन्यात सुरू होणार असल्याचं सांगितलं जाते. यासाठी ९,८५७ कोटी रुपये खर्च अपेक्षित असून हे काम येत्या 5 वर्षात पूर्ण करण्याचं उद्दिष्ट आहे. या नव्या मार्गिकांमुळे शहरातील रहिवासी भाग, IT park व बाजारपेठा मेट्रोने जोडल्या जाणार आहेत. तसेच या दोन्ही मार्गिका सध्याच्या वनाज ते रामवाडी व पिंपरी चिंचवड ते स्वारगेट या दोन्ही मार्गिकांच्या जवळून धावणार असल्यानं मोठ्या प्रमाणात कनेक्टिव्हिटी उपलब्ध होईल, असं केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी सांगितलं. शहरातील मेट्रो मार्गाच्या विस्तारासाठी मोहोळ यांनी पाठपुरावा केला होता. राज्य सरकारने या प्रस्तावाला मान्यता दिल्यानंतर हा प्रस्ताव केंद्र सरकारकडे मान्यतेसाठी पाठवण्यात आला होता. मेट्रो मार्गांच्या मंजुरीसाठी मोहोळ यांनी नगर विकास मंत्री मनोहरलाल खट्टर यांची नुकतीच भेट घेतली होती. केंद्र सरकारने मंजुरी दिलेल्या मार्गिकांबाबतचे अधिकृत पत्र महामेट्रोला लवकरच मिळेल. त्यानंतर महामेट्रो बरोबर केंद्र सरकारच्या संबंधित विभागांचा करार होईल. हा करार झाल्यानंतर मेट्रोकडून दोन्ही मार्गिकांसाठी निविदा जाहीर केल्या जातील. दरम्यानच्या काळात नवीन 28 स्थानकांसाठी महामेट्रोकडून आराखडा तयार करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. वाहतूक व्यवस्थापन आराखडा अंतिम झाल्यावर पुढील 6 महिन्यात कामाला प्रारंभ होणार आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि बघत रहा Daily City News.